तू उदारच राहायचं.
हाय नमस्कार भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहे सगळे. जेवण झालं का तुमचं भाऊ बहिणींना? का आमचं तर चाललंय जेवण. मी कामावर नाही अशी झोपली होती, लय थंडी ताप पण आलाय मला, तुम्हाला सांगते दुखणंच आलंय अहो.
मला नुसतं रस.
म्हणजे काय झालं, कामाचा लोड दोन दिवस झाला. आता शाळा चालू झाली ना, तुम्हाला सांगते पंधरा तारखेपासून शाळा चालू झाली, पण
लय भाजी
बस
पंधरा तारखेला शनिवार का काय होतं, त्यामुळं तुम्हाला सांगते काय लेकरं गेली शाळेत, काय लेकरं नव्हती गेली. आज सोमवार, आज गर्दी. परत तुम्हाला सांगायचं आता उद्यापासून काय काय शाळा भरणार आहे ना, तर काय गर्दी बाई दुकानात, काय सांगायचं तुम्हाला.
तिखटच नाही बरं का?
दप्तराला बी तेवढीच, परत तुम्हाला सांगते शाळेच्या गणवेशाला बी तेवढीच. पाच मिनटं माणसं तर तुम्हाला सांगते बसायला टाइम
मला तर खाऊच वाटत,
हम्म.
नाही, पाच मिनटं माणसं तर.
मला तर खाऊच वाटत.
मग आता घरी आले, नुसती कणकणी आल्यावर झालेले, असं थकवा झा झाल्यासारखं.
का?
आल्या आल्या झोपली होते, तासभर झोपली मी. आता बळबळ मला राजूनं उठवले जेवायला, हो का राजून आणि पिंकीन.
जेव म्हणलं कामावून आली या.
परत नाही भाऊ बहिणी मग लय लय असं जीव कटून गेल्यावर नाही उठू वाटत जीव वाटत. म्हणलं आमच्या बरोबर जेवा.
नाही तर मग जेवलीच नसते मी, परत तर जेवलीच नसते, हाय अशी झोपली असते.
मम्मी मांग नको मला रस.
पुन्हा अगं ह्यांना वाटती या तुला किती शेवट नुसता रसा राहिले ना. वांग्याचं कालवण केलंय भावा बहिणीनं.
हम्म, बस. बरोबर द्यायचं बरोबर.
मग खीर हे बनवून पिंकीला मी कामाला फोन केला तर बरं का, म्हणलं खीर हे बनवू, पण त्यात विषय काय झाला, भावा बहिणीला यायला लागला पाऊस, पाऊस यायला लागला. म्हणलं राजाला राजाला म्हणलं चल बाबा घर बरोबर तिकडं अजून भिजून जास्त अजून दुखण्याला हे काय होईल, कुठं पैसे घालत बस.
मग पाऊस आहे भावा बहिणीनं थोडाफार
त्यामुळे म्हणलं चला कांदा पाणी टाकायचं, पाणी म्हणजे काय होतं,
इच्छा आहे.
मला नुसतं नुसतं रस
तिला चुरून देत आला.
असंच तर का मग तुम्हाला
मला नको वांग.
वांग तर लय भारी लागतं उलट खायला.
त्यांना वांग नाही खाऊ वाटत त्यांना.
किती किती जेवाय माहेर हे किती किती चलो किती
ये इथं माझ्यापाशी चपाती.
उघडे दिसाय
मग आता तुला गरमच होतंय म्हणल्यावर आता काय करायचं. मान माणूस गारट्यानं तुम्हाला सांगते बर्फ व्हायला लागलाय गारट्यानं, आणि ह्याला गरम होतंय.
म्हणून तर कापड काढले.
माहेरूच बराबर आहे उकाडतंय.
म्हणूनच तर कापड काढल्यात मग कळलं नाही तुम्हाला.
माहेरूच बराबर आहे उकाडतंय.
तिकडे कशी
आपू पावसात ना आले म्हणून आपल्याला करावं लागतंय.
नाही मला दुखणं आल्यासारखं झालंय, कणकणी आल्यावर झाले, हडताप
कुठं ठेवलं रे चाकू?
हडताप आल्यावर झालंय मला.
गरम होत तर काय.
बस काढले कपडे, मुंडका तुझं दिसून दे नसतं
वा चपाती
काय आपले असे तेच विनाकारण नाव ठेवायला.
ती द्या बरं ताट पुढचं.
काय घ्यायचं?
हाताला काप बिप
नसता रस्सा.
चाकू ते तसला होय.
एक तरी बायांचं काम जुळतंय का गड्याला? बायांनाच म्हणते की तुम्ही काय करता, बघितलं?
बिराणे करून तुला चालतोय की अजून काय पाहिजे होय ग?
बघ की आता
मग सगळा मसाला मी करते, नुसतं फुलणी देते तर जाऊन.
अगं ते फोडणे का होईना पण देतोय ना, फोडणे तर
नसता रस्सा रस्सा.
तर रस्सा खा, मी वांग वांग
लय महत्वाचे आहे की होय भावा बहिणी.
बरं ते आता
तर या जेवायला हो का बसली जेवायला.
हा, रस्सा रस्सा.
भाकरीचं पीठ नव्हतंच ना,
होत की आता तुम्ही खिरायला खीर करायची होती म्हणून मी चपात्या केल्या.
कशाची खीर बाया पावसा मला घरी कधी घरी जायला असं झालं काय खीर खातेस.
समजा चिकन अवतार सोडताना
बरं या भावा बहिणीने जेवण करायला जेवण करते
खीर तर लय भारी वाटत, लय भारी लागत खीर खाऊन तर.
आणि हे खाते गोळी खाते एक असली तर
हो, उद्याची
होय ना.
हा,
कांदा घे.
या जेवायला मित्रांनो
तिखट सुद्धा लागत नाही.
या मावशांना काकांना बोलव जेवाय. ते नुसतं नुसतं बस.
मावशांना काकांना या जावाय.
चपाती गरमागरम वांग्याचं कालवण, चपाती बी गरमच आहे.
पीठ वांगे निघाले भाऊ
हम्म.
हो, एक दोन एक दोन निघले होते, तिला कापले ते चांगलं चांगलं घेतलं.
तीस रुपये पावशेर वांग.
चमचमीत झणझणीत
घाबरू नका. कसं झाले का हो?
चवळी ही आहे ना, आता उद्याच्याला आहे शेवग्याची शेंग, चवळी वाटाणे हे भिजू घालायचं आहे का घरात.
पांढरी.
हम्म आणली की मी चवळी बाजारात.
हात का अशी अशी काय करते?
काय झालंय?
पाणी दे.
तिखट आहे बघ.
अशीच करते हात, ते म्हणत नाही पाणी दे पाणी दे पाणी दे. ते असंच करत आहे. मग अशी होतं हांड्यात थोडं पाणी, मग ते भरलं, बाटल्या भरल्या थोडं ह्याला कालवणात वरती.
हम्म ह्याला म्हणलं होतं की बघू सकाळी तिथं ड्रम भरलाय पाणी आणून, तिकडं भरलाय की ड्रम.
तुला मला काय माहिती,
तुला ह्याचं नव्हतं साकून गेली सकाळी नव्हतं सांगतो.
तिथं कोणच नव्हतं पण.
कोणच नव्हतं. मी गेली होती का? तुझ्या भावा बहिणीनं जेवण झोप, रात्री लय उशीर झालता, मग स्वयंपाक झालता पण उशिरा जेवलो आहे का ना.
मी आमच्यापाशी नव्हते गेली, खेळायला गेली ते मी.
आम्ही जेवलो होतो, स्वयंपाक झाल्या पण ह्या जेवल्या उशिरा.
हम्म
आमच्यापाशी नव्हती गेली, खेळायला गेली नव्हते.
नव्हते गे नव्हते गेले ना. तू जाणार पण नाही कारण की माशानं फुडले तुला निवार
हा, मी गेले ना.
दिवसभर जाते खेळाय, आपल्याकडे जात नाही पण इकडं खेळते की दिवसभर.
जाते का पोरांच्या बारक्या.
लेकरांनी दुपारी गमत केली.
काय झालं?
मग ही गेलं दुपारी करमना म्हणून घराच्या बाहेर, आणि मी ही दार लावलं आणि गेले तिकडे कपडे धुवायला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लेकरं धपाधप धपाधप दरवाजावर हाणत होती.
हम्म.
म्हणलं काय झालंय रे पोरांना, म्हणलं येऊ का तुमच्या मम्मीकडे. तेव्हा ती बंद झाली, नाहीतर किती तर वेळ किती तर मारत होती या दरवाजावर. मायरी म्हणायची, मायरी मम्मी बघ की कोण धपाट मारतंय.
दार इकडचं लावत जा.
हा
कसं आहे लोकांच्या लेकरं पटापटा घालत शकतात भाऊ बहिणींना. आपल्या लाईटीचा बोर्ड हे ते सगळा खाली आहे.
हम्म.
दिला मग मी कपडे धुवायला गेले, हे गेलं,
कोणाची उलटा हे माझं चोवीस तास दार लावलं असतं.
हे पण लावलं, मग हे लावून तिकडे जाते असते. तुम्ही कोण नसणार नाही तर घरी, आणि हे घराच्या बाहेर असते, मी दार लावते तिकडे पडायला लागले.
कारण की काय करते तिथं पोरं हे काही विचार करत नाही ते.
हम्म.
बघा बघ घरात कोणाची
तरी मी इथंच बसलेला असतो सारखं.
लोकांची बिना
जेवण ना
आता मायावर आपल्या घरात असेल त्याच्या चोवीस तास लक्ष असतंय.
वेळ पोरगी माहेरीला तिला मोबाईल लावून अक्षर
जेवायचं घरात मी म्हणत होते जा बाई घरी जा पळ म्हणत होते.
कवा उलट मी लावलं, मी घरी लावलं येड्यावरून करायला लागले म्हणून दोघी तर मनात भांडायला लागली माहेरी.
कसं असतं माहिती आहे भाऊ बहिणीनं, आपण मस्त बारक्या चिरक्या लेकरांना मनापासून प्रेम देऊन हे करत असतो, पण कसं असतं कायांच्या आई बापाला विश्वासही नसतो. तुम्हाला खरं ते सांगते.
हम्म.
त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, मी तर जास्त नादी लागत नाही कुणाला.
हम्म.
आलं का आपलं ज्या त्याच्या घरी जिथे हे
सुकून घरी किती सुखी. दरवाजा लावला आणि मी धुती कपडे तिकडे माहेरूला दिला तर दार माझ्या समोरच माहेरू पण मारायचे दरवाजावर पळून जायचे.
म्हातारे जर काय गोष्टी झाल्या तर काय म्हणतात बा खोट्या वादे खोट्या हातवादाने केलं असेल, मुद्दाम केलं असेल.
हम्म.
त्याच्यामुळं ती मायरे संग आल्यावर पोरगी ती खेळायला, मग म्हणलं जावा तिकडं आपलं. तिला तिला मोबाईल लावून परत त्याला काय म्हणते रे, काय झालं की ती जरी पडली जडली तरी परत म्हणते ना ती शेण आहे ते कळत नाही.
तर आपण आपण लय भिवून आहे. तुम्हाला खरं ते मी सांगते, आणि खाती मी खोटं बोलणार नाही.
किती पाणी पिते गोटल पाणी पिऊ नका
तिखट लागते.
तरी नुसती चपाती चारते मुलीशी. प्रत्येक गोटाला नुसतं पाणी पोट भरतो, खायचं काय.
पिंकीचा चुलत भाऊ आहे ना, त्यांचे सासू हरवले होते काल.
गावले बाबा.
बाहुल्या.
हरवायचा विषय मी सांगते भाऊ बहिणी, कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या डोक्यात जरा फिट आहे, त्यामुळे काय होतं त्यांना समजत नाही आपण काय करतोय ते, आपण कुठं जातोय ते.
हम्म. का वांग नाही का चिरायला?
त्यामुळे काय झालं ते दोन दिवस लापता होत्या ना, दोन दिवस लापता होत्या.
तुला वांग बळ बिलकुल नाही चालत.
काल त्यांचा फोन झाला राजू यांचा, राजूने व्हिडिओ पण टाकला बा सकाळी, कोणाला दिसत तर सांग म्हणून.
आपलं देवाच्या दयाने झालं स्वामी.
स्वामींची कृपा, स्वामींचं नाव ए काय होतं ते का तरी आहे का चालू पण नाही,
बाटले
ते पाण्याची बाटली तर ठेवते बस,
तिला दुसरं काहीतरी दे.
ते का तरी आहे का पण चालू
नाही.
देवाच्या कृपेला तुम्हाला सांगते गावली बिचारी नाही दुसरं काय आहे जेवू दे तिला,
धर उद्या सकाळ उद्या तर उद्या काय तर देते.
चपाती का नाही?
आता दूध नाही का?
ते गाठ नाही कालवण काय सुद्धा नाही, ते वांग गेला का नाही ते नाटकं करते.
लोणचं चपाती बनवून वांग खाऊ वाटा नाही तिला.
हा पण वांग बी नाही की नुसतं रशात साईडला नुसती चपाती चालते.
गावले बिचारे भाऊ बहिणींनो, बरं झालं आपलं. म्हणजे जिथे या घरी सुखरूप असावा, आनंदाने समाधानी असावा, बस आपली ह्याची इच्छा.
हा
तर चला मस्तपैकी असा आपला बेत आहे आजचा,
या सर्वजण जेवण करायला.
वांग्याचं कालवण,
झालंय वांग्याचं.
चपाती, कांदा हे मस्तपैकी. तुमचा काय आहे हे पण सांगा. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.